Welcome in M P S C Exam Goal. Exam संदर्भातील यापुढील व्हिडिओ आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी M P S C Exam Goal channel subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. विषय आहे सामान्य विज्ञान. टॉपिक आहे पहिला राशी व राशींचे मापन. यामध्ये प्रश्न पहिला आहे, निरनिराळ्या गोष्टींचे मापन करण्यासाठी भौतिक राशी वापरतात. कोणत्या राशींना भौतिक राशी असे म्हणतात? आणि अचूक उत्तर आहे वस्तुमान, वजन, अंतर, वेग, तापमान आणि आकारमान या राशींना भौतिक राशी असं म्हणतात. प्रश्न दोन, भौतिक राशींचे परिमाण सांगण्यासाठी कशाचा वापर करतात? आणि अचूक उत्तर आहे भौतिक राशींचे परिमाण सांगण्यासाठी मूल्य आणि एकक यांचा वापर करतात. नेक्स्ट, अंतर या भौतिक राशीसाठी सामान्यतः कोणती एकके वापरतात? आणि अचूक उत्तर आहे मीटर आणि किलोमीटर. अंतर या भौतिक राशीसाठी सामान्यतः मीटर आणि किलोमीटर ही एकके वापरतात. प्रश्न चार, अदिश राशी कशाला म्हणतात? आणि अचूक उत्तर आहे ज्या राशींचे मापन केवळ परिमाणाच्या सहाय्याने केले जाते त्यास अदिश राशी म्हणतात. या राशी व्यक्त करण्यासाठी केवळ मूल्य व एककाचा वापर म्हणजेच परिमाणाचा वापर केला जातो. प्रश्न पाच, अदिश राशी कोणत्या आहेत? आणि अचूक उत्तर आहे लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, वस्तुमान, तापमान, घनता, कालावधी, कार्य या अदिश राशी आहेत. प्रश्न सहा, सदिश राशी कशाला म्हणतात? आणि अचूक उत्तर आहे ज्या राशी व्यक्त करण्यासाठी परिमाण व दिशा या दोहोंची गरज असते अशा राशींना सदिश राशी असं म्हणतात. वजन कशाला म्हणतात? आणि अचूक उत्तर आहे वस्तुमानावर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला वजन असं म्हणतात. प्रश्न आठ, कोणत्या राशींचे प्रमाण कधीही बदलते असता कामा नये? आणि अचूक उत्तर आहे पायाभूत राशींचे प्रमाण कधीही बदलते असता कामा नये. नेक्स्ट, सात पायाभूत राशींवर आधारित अशी एककांची आंतरराष्ट्रीय पद्धती जी सध्या जगभरामध्ये वापरली जाते ती कोणती? आणि अचूक उत्तर आहे एस आय पद्धत म्हणजे सिस्टीम इंटरनॅशनल. ही पद्धत आंतरराष्ट्रीय पद्धत म्हणून जगभरामध्ये पायाभूत राशींचे मापन करण्यासाठी वापरली जाते. नेक्स्ट, वस्तुमान कशास म्हणतात? आणि अचूक उत्तर आहे वस्तुमान म्हणजेच पदार्थातील द्रव्य संचय होय. मागील वर्षातील प्रश्नपत्रिका संच पी डी एफ स्वरूपात उपलब्ध आहे. त्या संदर्भातील सर्व माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नेक्स्ट, एकक मोजण्याच्या पद्धती कोणत्या? आणि अचूक उत्तर आहे सी जी एस पद्धत, एम के एस पद्धत, एफ पी एस पद्धत आणि एस I unit पद्धत ह्या एकक मोजण्याच्या पद्धती आहेत. प्रश्न बारा, मूलभूत एकक कशाला म्हणतात? आणि अचूक उत्तर आहे ज्या भौतिक राशींचे एकक दुसऱ्या राशीवर अवलंबून नसते त्याला मूलभूत एकक किंवा फंडामेंटल युनिट असं म्हणतात. प्रश्न तेरा, एकक मोजण्याच्या प्रचलित मापन पद्धती कोणत्या? आणि अचूक उत्तर आहे एम के एस पद्धत, एम म्हणजे मीटर, K kilogram, S second. लांबी ही मीटरमध्ये तर वस्तुमान किलोग्रॅममध्ये मोजले जाते. दोन, सी जी एस पद्धत, C centimetre, G gram, S second. C G S मापन पद्धतीनुसार लांबी सेंटीमीटरमध्ये, वस्तुमान ग्रॅममध्ये व काळ सेकंदामध्ये मोजला जातो. नेक्स्ट, पायाभूत मानलेल्या सात राशी कोणत्या? आणि अचूक उत्तर आहे लांबी, वजन, काळ, तापमान, विद्युतधारा, तेजस्वी तीव्रता आणि पदार्थांच्या राशी. प्रश्न पंधरा, प्राचीन काळी इजिप्तमध्ये कोणते मापन वापरत? आणि अचूक उत्तर आहे इजिप्तमध्ये क्युबिक हे माप वापरत. माणसाच्या कोपरापासून मधल्या बोटाच्या टोकापर्यंतचं अंतर म्हणजेच एक क्युबिक होय. नेक्स्ट, एक टी एम सी पाणी म्हणजे किती घनफूट पाणी होय? आणि अचूक उत्तर आहे एक टी एम सी पाणी म्हणजे एक अब्ज घनफूट पाणी होय. नेक्स्ट, प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे का भरते? आणि अचूक उत्तर आहे प्रत्येक ग्रहावर गुरुत्वाकर्षण हे निरनिराळे असते, त्यामुळे एकाच वस्तूचे निरनिराळ्या ग्रहावर वजन वेगवेगळे भरते. प्रश्न अठरा, एक एम एमपेक्षा कमी लांबी मोजण्यासाठी कोणत्या साधनाचा वापर करतात? आणि अचूक उत्तर आहे वर्नियर कैवार किंवा स्क्रू प्रमापी या साधनांचा वापर एक एम एमपेक्षा कमी लांबी मोजण्यासाठी केला जातो. नेक्स्ट, मूलभूत राशी कशाला म्हणतात? आणि अचूक उत्तर आहे ज्यांची एकके परस्परावर अवलंबून नसतात त्यांना मूलभूत अथवा मूळ राशी असं म्हणतात. प्रश्न वीस, साधित राशी कशाला म्हणतात? आणि अचूक उत्तर आहे ज्या राशींची एकके मूलभूत राशींच्या एककांच्या स्वरूपात व्यक्त करता येतात अथवा साधली जातात म्हणून त्यांना साधित राशी असं म्हणतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तसेच पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी तुम्ही फेसबुक पेज, टेलिग्राम, इंस्टाग्राम या सोशल मीडियावरही M P S C exam गोलसोबत connect राहू शकता. सोशल मीडियाच्या सर्व लिंक्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. So please check description box. Thank you for watching this video.